नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पण वांग्याची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने करतो. वांगे चिरून करतो, भरून करतो, तसेच नुसते तेलावर फ्राय करून करतो. तर आज आपण वाफेवर केलेली भरल्या वांग्याची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. वाफेवर वांग्याची भाजी करण्यासाठी मी 4 वांगी घेतलेले आहेत. आता ह्याचे देठ मी काढून घेतलेले आहेत, का तर त्याला काटे भरपूर होते त्यामुळे देठ काढून घेतलेले आहेत. आता हे भरून करणार आहोत आपण हे वांगी. आता ह्याला मधोमध आपण 4 भाग करून घेते मी. आता ह्या वांग्यामध्ये मसाला भरण्यासाठी आपण असं मधोमध चिरून 4 भाग करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मसाला भरण्यासाठी मसाल्यात काय काय लागतं ते आपण बघूया. तर वांग्यामध्ये मसाला भरण्यासाठी मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे एक 4 चमचे, मीठ घेतलेलं आहे 1 चमचा, धने पावडर घेतलेला आहे. आता ह्यामध्ये पाणी घालून हे सर्व मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये मसाला सर्व मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. जास्त घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या वांग्यामध्ये भरता येईल असं मिक्स एवढंच पाणी घालायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही, हे थोडंसं कोरडंच ठेवायचं आहे. हे बघा, जास्त पाणी घेतलेलं नाही, अगदी 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. आपल्या पोहे खायच्या चमच्यानं 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. हे का असं करून घ्यायचं आहे. आता मी हे वांग्यामध्ये भरून घेते. आपण वांगी चिरून 4 भाग करून घेतलेले आहेत. हे बघा, असं मधोमध भरून घ्यायचं आहे मसाला हे. असंच मी सर्व वांग्यामध्ये भरून घेते. चारही वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. तर थोडासा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे, ते आपण कढईमध्ये जेव्हा किंवा पॅनमध्ये आपण भाजी करतो ह्याची, त्यावेळेस आपण हा मसाला घालायचा आहे. आता हे मी वाफून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवर एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मी हे वांगे थोडीशीच आहेत म्हणून मी हे पुरण वाटायच्या चाळणीत मी हे वाफून घेणार आहे. पाणी उकळायला ठेवलं होतं, ते पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता ह्याच्यावर चाळण ठेवते. चाळणला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे सर्व वांगी ठेवून घेणार आहोत.
तर मी चारी वांगी हे पुरण वाटायच्या चाळणीत ठेवलेलं आहे वाफून घ्यायला. आता ह्याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण हे वाफून घेऊयात. वांगी मस्त वाफेवर शिजलेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. तर हे फोडणी करून घेऊयात आपण. वाफेवर आपण वांगी शिजवून घेतलेले आहोत. आता ते वांग्याच्या भाजीला फोडणी करून घेण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आलं लसूण हे सर्व चांगलं परतून घेऊया. तर यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. हळद घालून सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण वांग्यामध्ये जो मसाला भरला होता त्यातील थोडा राहिलेला मसाला आहे तो यामध्ये घालते. आता थोडंसं पाणी घालते मी. पाणी घालून हे सर्व मसाला सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता वाफेवर जे वांगे शिजवलेले आहेत, भरलेली वांगी आहेत, ते आपण यामध्ये घालूया. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते, नंतर थोडीशी घालूया. आता हे झाकण लावून एक 5 मिनटं शिजवून घेऊया आपण हे. वाफेवर शिजवलेली भरलेली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेते. वाफेवर केलेली भरल्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.